धिक्कार असो, धिक्कार असो, संजय राऊतचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, संजय राऊतचा धिक्कार असो. या संजय राऊतचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
महाराष्ट्राला काळीमा फासणारे असे संजय राऊत यांच्या चोपडा तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडे मार आंदोलन चोपडा तालुका शिवसेनेच्या वतीने केले. तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब यांचेही त्यांनी थोडंसं आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल आणि शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांना यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल या संजय राऊतचे आम्ही चोपडा तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच चोपडा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांच्या वतीनेही आणि जळगाव जिल्ह्याच्या वतीनेही आम्ही या संजय राऊतचा निषेध व्यक्त करीत आहोत.